सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
पेठ तालुक्यातील दुर्गम भागातील पाहुची बारी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला ग्रीन केअर संस्थेच्या वतीने जलकुंभ लोकार्पण लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाहुची बारी, तालुका पेठ येथे ग्रीन केअर संस्था नाशिक यांच्या विशेष सहकार्याने तीन हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभाच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम करण्यात आला. या सोहळ्यास संस्थेच्या अध्यक्षा माननीय श्रीमती पौर्णिमा आठवले यांनी स्वतः उपस्थित राहून शाळेस प्रदान केलेल्या जलकुंभाचे लोकार्पण केले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण शाळेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी ग्रीन केअर संस्थेचे सहकारी तसेच शाळेतील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. शाळेस जलकुंभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणारे माननीय श्री धर्मराज मोरे सर यांची उपस्थिती विशेष. त्यांच्या अथक पाठपुराव्यामुळेच शाळेला ही सुविधा उपलब्ध झाली असल्याबद्दल शिक्षकवर्ग व पालकांनी त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त. लोकार्पण समारंभास श्री गिरीश गावित यांचीही प्रमुख उपस्थिती होते. यावेळी प्रमुख उपस्थिती पाहुचीबारीचे ग्रामस्थ रवींद्र श्री कमलाकर जाधव ग्रेड पात्र मुख्या यादव घांगळे sir, Raju Behede sir, Harichand Deshmukh sir, Yadav Gavit sir, Bhaskar Nat sir, Jagdish Topale, Shrimati Jayashree Gaikwad, Damaji Dhoom, Revan Padvi, Dharmaraj More माजी विद्यार्थी यांच्यासह गावातील पालकवर्ग, शाळेचे शिक्षक व शालेय समिती सदस्य या सर्वांनी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. जलकुंभाचे लोकार्पण झाल्यानंतर माननीय पौर्णिमा आठवले मॅडम यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. त्यांनी विद्यार्थ्यांचा उत्साह बघून शाळेच्या पुढील विकासासाठी तसेच आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासनही यावेळी दिले. ग्रीन केअर संस्थेच्या सामाजिक बांधिलकीची आणि ग्रामीण भागातील शैक्षणिक सुविधांबाबतच्या संवेदनशीलतेची ही कृती अत्यंत कौतुकास्पद आहे. या नवीन तीन हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याची उपलब्धता निश्चित होणार असून शाळेचे दैनंदिन व्यवहार अधिक सुलभ आणि सुव्यवस्थित होतील. ही सुविधा शाळेच्या आरोग्य आणि स्वच्छता अभियानास मोठी चालना देणारी ठरणार आहे. शेवटी कार्यक्रमाचे नियोजन व समन्वय सिद्धीस नेल्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षकवर्ग व पालकांचे कौतुक करण्यात आले. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करणाऱ्या ग्रीन केअर संस्था नाशिकच्या सर्व सदस्यांचे शाळा परिवारातर्फे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, पाहुची बारी.
झगड़ना, संग साथ साथ रहना, ईश्वर की भक्ति ये है, सेवा व मदद करना, घर गाव देश सारा, रखे साफ स्वच्छता से, तन मन पवित्र रखना, भाषा विचार दिल से. भारत माता की. Very good. आज तुम्ही भेटलात, मला खूप छान वाटतंय हा, कारण तुम्हाला मी प्रथमच भेटते ना, का मागे एकदा येऊन गेले होते तुमच्याकडे? आता लक्षात नसेल तुमच्या कदाचित, पण आपल्या शाळेत इथं आल्यावर मला खूप छान वाटलं. आता आपल्या शाळेची चांगली मोठी इमारत करायला पाहिजे असं नक्कीच लक्षात वाटतं माझ्या. ठीक आहे, ओके. आता मी तुम्हाला एक तुमच्या शाळेसाठी मी एक चार्ट आणलाय, हां, तो मी सरांना देते, सरांनी तो घ्यावा अशी विनंती करते. तसं भारत मातेचा फोटो पण आणलाय. आपल्याला भारत माता माहिती असते, पण कोणती भारत माता हे माहिती नसतं, म्हणून हा फोटो आणलाय. तर सगळ्यांनी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला भारत मातेचं पूजन करायचंय, ठीक आहे. सरांकडे
स्टार्ट.
ग्रीन केअर संस्था नाशिक यांच्या अध्यक्षा माननीय श्रीमती पौर्णिमा आठवलेताई यांच्या विशेष प्रयत्नातून आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाहुची बारीस जी काही तीन हजार क्षमतेची असलेली पाण्याची टाकी अ, मिळाली, त्याबद्दल मी अ, ग्रीन केअर संस्था नाशिक तसेच माननीय श्रीमती पौर्णिमाताई आठवले यांचे शाळेतर्फे, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीतर्फे आणि विद्यार्थ्यांतर्फे तसेच गावकऱ्यांतर्फे मी आभार व्यक्त करतो. ही जी काही पाण्याची अडचण होती ती या- त्यांच्या या मदतीने नक्कीच दूर झाली आणि हे जे विद्यार्थ्यांचं जे काही आरोग्य आहे हे नक्कीच सुरक्षित राहील. त्याबद्दल मी ग्रीन केअर संस्था नाशिक तसेच अ, माननीय श्रीमती पौर्णिमाताई आठवले यांचे विशेष आभार मानतो. धन्यवाद.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट.